दरवर्षीप्रमाणे हज यात्रेला जाणारे मुस्लिम बांधवांचा सत्कार व गरजू महिलांना सिलाई मशीनचे वाटप अशरफी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष हाजी मुजम्मिल अली खान यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार राजेश एकडे, कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, प्रमुख उपस्थितीत रशीद खान जमादार, अतिरिक्त पोलीस अधिकारी थानेदार बहिरानी, बाबू जमादार, वसंतराव भोजने, रवी राणे, गौरव पाटील, डॉक्टर प्रदीप हेलगे, शैलेश वाकोडे, डॉक्टर प्रदीप देशमुख, गोविंदा इंगळे, मुख्तार सेठ, मन्नान सेठ, इम्रान खान, आसिफ पठाण, नाझीम सर, आगा खान, सय्यद इस्माईल, मोती मस्जिदचे इमाम अवैस रजा साहब, हाजी सय्यद सलीम, मुगल बेग, अशफाक सेठ, कलीम परवेज, बशीर ठेकेदार, नवाब शहजाद, मुसा ठेकेदार, नासिर खान, मोहम्मद इक्बाल व अन्य मुस्लिम बांधव हजर होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणने झाली. मान्यवरांचे स्वागत नंतर हज यात्रेला जाणारे यात्रेकरूंचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभानंतर गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक कडासने यांनी आपल्या विभिन्न शैलीने हज यात्रेवर चर्चा केली व इस्लाम धर्मातील शिक्षण जसे जसे हलाल कमाई, इस्लामचे प्राथमिक शिक्षण, हदीस कुराणी आयात व अल्लामा इक्बालची आंदोलन कार्य कविताचा उल्लेख करून लोकांची मन जिंकली. अध्यक्षीय भाषणात मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश एकडेंनी नांदुरा शहरात सर्व धर्माचे लोक एकत्र होऊन राहतात म्हणून शहरात एकता दिसून येतात असे संभाषणे झाली व हज यात्रेला जाणाऱ्या बांधवांना देशासाठी प्रार्थनेची विनंती करण्यात आली. आयोजकांमध्ये संस्थाध्यक्ष व Maharashtra राज्य काँग्रेस अल्पसंख्याक महासचिव हाजी मुजम्मिल अली खान, सचिव ॲडव्होकेट सलीमुद्दीन, डॉक्टर अनीस अहमद, कलीम मंसुरी, सय्यद शकील, चांद ठेकेदार, खलील ठेकेदार, अकील ठेकेदार, फरीद भाई, अझहर खान, इलियास भाई, मोहम्मद रफीक, इरफान खान, अब्दुल रहमान, सय्यद उज्जैर वकार, अहमद सय्यद अझीम व अन्य लोकांनी परिश्रम घेतले. संचालक सय्यद फहीमुद्दीन सर व आप व आभार आसिफ यांनी मानले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.